आईला ह्या बायकोनं ना मला एवढा वैताग दिलाय ना, कुठं जाईल तिथं मला एकट्याला अजिबात सोडत नाही. धुणं धुणं सुद्धा मलाच घेऊन येते, स्वयंपाक करताना पण मलाच हाताखाली घेते, बाजारला गेले पण मलाच काही हाताखाली घेते. हिचा काहीतरी इलाज करावा लागते. काय करू काय करू, काहीतरी आयडिया करावं लागणार आहे. आयडिया आता काय करतो, इथं कोणच नाही, एकटीच आहे आणि मी दोघंच आहे. हिचा आज ना काटाच काढतो, आज हिला संपवतोच. हिला संपवल्याशिवाय माझ्या मागची पिढा काय जाणार नाही. अहो लय झालं सहन करायचं. अहो अन्याय किती सहन करणार एक नवरा माणूस सांगा. बायको एवढी कुठं असते काय राव, एवढं कुठं कामाला लावते काय? आता हिला संपवल्याशिवाय सोडतच नाही. आजूबाजूला पण कोण नाही, इकडे बी कोण नाही, कोणी दिसत नाही. म्हणजे आज हिला संपलं आज. तू ना बायको आता काय नाटकं करायची ती कर. आता तुझा असा काटा काढतो ना, तू संपलीच म्हणून समज. आता बघ आता.
काय काय करताय?
अगं काय नाही, काय नाही ग. अगं तू धुणं धुतलं होतं ना, म्हणलं तुला हातभार लावावा आणि धुणं घेऊन वाळू घालावं, दुसरं काय नाही म्हणून आलो ग. तुला काय वाटलं हे?
ठीक आहे, धरा ये. चांगल्या दगडावर वाळू घाला, अजिबात घाण झाली ना पाहिजे. नीट वाळू घाला.
होय होय, नाही नाही, घाण नाही होत.
तिथले बी जाताना 2-3 पेंट घेऊन जावा.
होय होय, घेऊन जातो.
आणि नीट वाळू घाला चांगल्या जागेत, अजिबात घाण झाली ना पाहिजे.
बर बर बर,
हं. नीट जावा नीट.
होय होय. आईला चांगली संधी साधून आली होती, म्हणलं तर कार्यक्रम करून टाकावा. तिच्या आईला माझ्या चांगलं आलं. कर काम अजून, घरची कामं कमी होती. घालच अजून धुणं वाळू, भांडी घास, धुणं धु, स्वयंपाक करा, पडशी पुसा. त्या आईला नुसतं बायकोनं ना डोक्याला ताप.
No, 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 no.